नमस्कार मित्रांनो, मी roshan pawar पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जसं की मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिला तर आपण गावी आलो आहे, कारण की आपल्या गावी वार्षिक पूजासुद्धा आहे आणि गावचे क्रिकेटचे सामनेसुद्धा आहेत. तर त्याचा जो आपला व्हिडिओ तुम्ही मागचा पाहिला असेल प्रवासाचा, कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर नसेल बघितलं तर वरती आय बटनवरती बघताय तो व्हिडिओ आपण टाकलेला आहे. खूप छान असा प्रवास होता आणि पहिल्यांदाच बायकोला घेऊन आलेलो आहे आपल्या मुंबई गोव्याने सतत. तसं तर मी आलो आहे आपल्या भरपूर वेळा, पण तिचासुद्धा एक्सपिरियन्स एकदम भारी होता, ते पाहिलंच असेल, पण नसेल पाहिला तर व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, आता आजचा जो व्हिडिओ आहे सो आपण आता चाललो आहे मुरुडला, मुरुड बीचला. सो आता आलं तर बायकोला असं जरा फिरायची इच्छा झाली आहे की बोलूया जाऊया कुठं तर फिरायला, पण आता आपल्या इथं फेमस म्हणजेच मुरुड आणि अलिबाग म्हणजे तुम्हाला माहितीच असेल. सो आता चाललो आहे आम्ही, जस्ट निघालो आहे. म्हटलं की मध्ये तुम्हाला जाता एक छोटासा इंट्रो द्यावा. आणि अजून पण आहे, मी आहे आणि अजून बायकोसुद्धा आहे सोबत, गाडीने जातो आहे.
हाय.
आणि आपले भावाजीसुद्धा आहेत, ते पुढे गेलेत गाडीवरती, त्यासोबत युवराज आहे आणि मामाचा मुलगासुद्धा आहे. सो जाऊया पुढे, ते गेलेत ते सुद्धा दाखवतो. अजून काही चांगले चांगले ठिकाणसुद्धा आहेत, त्यावर थोडी मग माहिती जर देता आली ते सुद्धा देतो. आणि बघूया आपल्या व्हिडिओमध्ये पुढे काय काय होतं. सो तोपर्यंत let's see. तर मित्रांनो निघालो आहे मस्त वेगळी बघताय, एकदम रोड खाली आहे आणि सोबत बायकोसुद्धा आहे. तर बायको एन्जॉय, मजा येते का?
हा. हो.
हे बघ, हे बघ, आपले भावाचे थांबले आहेत खरं आपली वाट बघत. तर या, अहो थांबलेलो जरा आम्ही. हो, चष्मा चांगला वाटत ना, हिरो दिसतोय ना.
हो.
तर चला जाऊया मस्तपैकी. खाली रोड आहे, गावच्या रोडवरती गाडी चालवायची मजाच वेगळी मित्रांनो खरं तर. तर चला आपल्याला जाऊया आणि आपल्या संध्याकाळच्या आधी परत आपल्याला यायचं आहे ना, कारण की आपल्या गावी पूजा आहे. आपल्याच जे शेजारी आहेत, शेजारी त्यांची पूजा आहे शेजारीमध्ये. हो, जरा तिकडं जरा जाऊन दर्शन वगैरे घ्यायचं, अजून कार्यक्रम आहे तो ते पण अटेंड करायचे आहे. जाऊया आणि लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करूया. अजून आधी दाखवतो एक्साइट. तर मित्रांनो आता आपण फायनली पोचलो आहे आगरदांड्याच्या पुढेच. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला की जी मजार आहे, जी जुन्या काळची मजार आहे, 700 वर्ष जुनी जी मजार आहे ती कोकरी गुंबद म्हणून. तर हे बघ, हे बघ, हे शालिनी, हे जे आहे ना, ही मजार जे आहे ना, ही एवढी जुनी आहे ना की इथे म्हणजे फिल्मचे शूटिंग वगैरे करतात. आणि जर कोणाला इथे फोटोशूट वगैरे करायचं किंवा प्री वेडिंगच्या शूट्समध्ये ना करतात इथे, सो ते इथे करतात. अजून पण आहे ना याच्या म्हणजे त्यांच्या इथे वास्तव्य म्हणजे जे बोलतात ना हे लोक नमाज वगैरे पडणं ते इकडे करतात. अजून अजून पुढे इथं माहिती वगैरे सांगितली असेल. इथे लावलेले ते बोर्ड वगैरे होतं इथे, काय ते काढलं वाटतं. फक्त किती छान असं वाटतंय ना मित्रांनो.
किती भारी आहे वातावरण एकदम.
इथे जर तुम्ही सिनेमॅटिकली जर काही वर्क करत असाल तर खूप छान वाटतंय ते. फक्त मस्त वाटतंय. आणि त्या समोरच तुम्ही बघताय बीच आहे आणि त्याच्याबरोबर बाजूला आपली नारळाचे झाड, म्हणजे एकदम आकर्षणच आहे ते. तर बघता येते आपल्या मुंबईचं आहे व पर्यटन आणि फोटोग्राफर. हो माय गॉड, शालिनी बघते. शालिनी दाखव कसं काढलं फोटो ते. अरे मस्त आलंय. ब्राईटनेस नाही दिसणार, बघूया दिसत असेल तर बघा. सांग हो मस्त आलंय. अरे फक्त सिनेमॅटिकली शॉट जरी घ्यायला गेलं तरी फक्त किती छान वाटतंय. कोकरी गुंबद म्हणजे आपल्यामध्ये ते हे म्हणतात मजार बोलतात ना, मजार. हे बघा इथे याची माहितीसुद्धा दिली आहे लोकांनी. तर याच्याबद्दल मी पूर्ण माहितीसुद्धा दाखवली आहे की मुरुड जंजिरामध्ये जेवढं पर्यटन आहेत, पाच स्थळं आहेत, त्याबद्दल आम्ही माहितीसुद्धा सांगितलेली आहे. तर ह्याच्यामध्ये काय नोटीस आहे तर याची माहिती नाही दिली आहे, नोटीस दिली आहे काहीतरी भारतीय पुरातत्व विभागाकडून ते आहे. सो काय आहे ते तुम्ही नंतर त्या व्हिडिओला पाऊस करून तुम्ही पहा. अजून बघताय तिकडे सुद्धा एक मजार आहे, ती छोटी मजार आहे आणि इथे ना इथे मोठी मजार आहे. तर इथे जर तुम्हाला काही फोटोशूट वगैरे करायचं असेल किंवा काही मूवीज वगैरे शूट करायचं आहे, इथे इथलं जे नगरपालिका आहे तिथे आधी जाऊन कदाचित माझ्या मते मी सांगतोय की तुम्हाला आधी परमिशन घ्यावी लागेल, त्याशिवाय ते काय करू शकत नाही. सो या बघूया.
तर मित्रांनो, बायकोला एवढी जागा आहे, भारी वाटली ना, आवडली की नाही ग?
हो.
खरं तर अजून पण ते फोटोशूटच करायचं, आपल्याला पुढे जायचं ते विसरलेत. अजून आपल्याला पुढे जायचं आहे. आपला पुढचा जो स्पॉट आहे ना फिरवण्याचा, तो आहे आपला मुरुड जंजिरा. तर जंजिरा जाताच फक्त आधी आपल्याला लागतं तर समोर असं मस्त की समुद्र किनारा, त्याचं पण तुम्हाला जमवून दाखवतो की कसं दिसतं ते, मस्त असं दिसतो. सो कसं वाटली तुम्हाला आजची ही वाली प्लेस? मस्त वाटले ना? अजून पण आहेत आपले भावाजी वगैरे आहेत, युवराजचे लोक तिकडे फोटोशूट करतात. सो मजा आली. आणि आम्ही लास्ट टाईम जेव्हा आलो ना तेव्हा इथे ओपन नव्हतं, गेट जो मेन गेट आहे तो ओपन नव्हता गेला, तो बंद होता. पण यावेळी आम्हाला मिळालं, खूप चांगलं आहे. जाऊया आणि आता पुढचं जो प्लेस आहे ते तुम्हाला दाखवतो किती मस्त वाटतं ते. आणि आपल्या इथे ना खास म्हणजे मुरुड जंजिरा असा किल्ला आहे, तो किल्ला पण एक्सप्लोअर करायचा आहे, पण त्यासाठी स्पेशली एक दिवस पूर्ण लागतो, कारण की सकाळी आला तर तुमचा दुपारपर्यंत तुम्हाला एंट्री होईल आणि ते दुपारपर्यंत नाही म्हणजे सकाळी होईल लगेचच, पण ते फेरी वगैरेसाठी तिकीट वगैरेसाठी लाईन असतात इकडे. आणि नंतर मग तिकडून मग आपल्याला पुन्हा किल्ला फिरायला जवळजवळ 2 ते 2.5 तास हमखास जातील. तर त्यासाठी एक दिवस पूर्ण काढून येऊ, त्याच्यातून नक्की आपण व्हिडिओ बनवूया. सो या जाऊया. बाबाजी कसं वाटला प्लेस? मस्त वाटलं त्यांना पण. तर जाऊया. तर ऑलरेडी भरपूर उशीर झाले, संध्याकाळच्या आता आपल्याला यायचं आहे. तर पण लास्ट टाईम पण आलो आहे ना इकडे, पण आपल्याला काय भेटलं नव्हतं करायला. सो नाही आता आता आपले जे स्केच आर्टिस्ट आहेत त्यांना विचारा कसं वाटलं हे प्लेस? हे मस्त आहे ना? पप्पांना घेऊन येशील परत? पप्पा बोलते चला मी पण येतो, मी पण येतो, मला नाही घेऊन गेले म्हणून. सो आता व्हिडिओ बघत असेल ना ते पण त्यांना म्हणावं, त्यांना म्हणा तुम्ही व्हिडिओज बघून आता मजा घ्या, अजून दुसरं काय करू नका. तर चला आता आमची कारभारी आमचा कॅमेरा पकडणार आहे. आता इथून ज्या जाणार ना तो वाला सीन पण खूप मस्त आहे, त्याच्यामध्ये आपण बघूया किती मस्त भारी वाटतं ते. सो चला भावाजी, हा पण सीन बघा किती मस्त वाटतंय. नारळाची झाडं, बाजूलाच हे पण आहे, समुद्र पण आहे. कसं वाटतं झालं? भारी वाटतंय ना?
भारी वाटतंय.
मग बायको खुश झाली की नाही रायगडला येऊन? हा बायको खुश आहे की नाही रायगडला येऊन?
हा.
बायको खुश व्हायलाच पाहिजे, कारण की आपलं रायगड आहे तसं भारी, तसं आपल्या बाकी कोकणच पूर्ण भारी आहे, फक्त मस्त वाटतं ना. आता इथं पण ना बा, इथे छोटीशी आहे असेल, अजून एक मजार असेल बा इकडे, त्याची पण एक स्टोरी आहे. इथं मजार आहे बाई, आहे ना हे, त्याची पण स्टोरी आहे. अजून काय काय फिरलं, अजून आपल्याला मेन फिरायचं बाकी आहे वेळे. फक्त किती मस्त आहे ना समुद्राच्या कडेला. इथे आई काहीतरी काढते लाकडं वगैरे. आता मेन बघ किती भारी असतात इथं, असं राईट मारू ना का मेन दिसेल तर आपल्या मुरुड जंजिरा. असं पकड एका हाताने, मी काय एका हाताने गाडी चालू नाही, राहू दे मस्त राहू दे.
हा बरोबर.
बा आपल्या कोकणमध्ये असंच सुंदर थोडी नाही बघ ना, भारी वाटतं बघा. समोरच्या बघता मित्रांनो मुरुड जंजिरा. काय आता हे जे आले ना हे ते राजपुरी गाव, तर बघ तिकडून आहे ते पकडणार, जरा कॅमेरा पकड, जरा असंच पकड. तिकडे ते बोट, हे जे बोट आहेत ना बोट, तिकडे थांबायला लागतं. त्यामुळे तिथे तिकीट काउंटर बनवलं आहे, ते बोटने जातं, ते बोट आपल्याला त्या किल्ल्यावरती सोडते. बोल गावात येतात पण.
काय हनुमानच्या मंदिराचा काहीतरी प्रोग्राम चालू आहे. तर इथे तर या ना, हे आपला मुरुडचा राजपूरचा कोलीवाडा. बघ तुला एका वेळेस किती काय बघायला मिळते ना. बोर्ड बघ किती मस्त मोठी आहे. त्याचा कॅमेरा असा भरताय सगळं वरती वरती आहे वरती.
असं.
अरे इथे एकाला उतरवा भावाजी, दोघांना उतरवा, इथे जाणार नाही गाडी, स्लिप होईल. नशीब गेली ती. चला ते अजूनपर्यंत ना अलीकडे इथे ना मित्रांनो अजूनपर्यंत जुनी घरं भरपूर आहेत. फक्त अजूनपर्यंत वरती वगैरे अजून आता काही नवीन घरं पण म्हणा, अजून जुनी घरांची पण आहेत. कौलारू घराची जर तुम्हाला बघायचे आहेत ना, अजून आहेत. जेव्हा काही आता काही पर्यटनचा दिवस असतो, का शनिवार रविवार किंवा सुट्टी दिवस, आता मे महिन्या सुट्टीमध्ये ना हा पूर्ण पार्किंगचा जो एरिया आहे ना पूर्ण पार्किंगने पूर्ण भरतो आहे. कारण की इकडे सगळे आपल्या या मुरुड जंजिरा भेट देण्यासाठी ना खूप असे पर्यटन येतात. मस्त आहे. बंद कर. सेल्फी काढायची. ऐकू आपण माहिती आता कुठे आलोय बघा, समोर बघताना समोर आहे ना तुला बीच दिसेल, बीच. तर आपण हा मुरुडचा बीच आहे आणि हा जो आहे ना हा पुन्हा एरिया एक जरा म्हणून आहे. बघ किती भारी वाटते ना, बघ ना मस्त ब्रिज पण आहे. ब्रिजच्या मध्ये तर हवा एकदम कंटिन्यू चालू असतं आणि ते एकदम मोठी वगैरे लागले मस्त एकदम वाटतं बघ ना. सोबतच नारळीचे झाडं. हा मग इथे ना, इथे हा जास्त करून ना फोटो वगैरे काढण्याचे भरपूर फेमस आहे. इथे जर ड्रोन शॉट वगैरे घेतलात ना तुम्ही या ब्रिजवरती, एक नंबर वाटतं. कसं वाटलं आपलं कोकण? कोकणचा तो तुमचं पण आहे, पण आपला रायगडमध्ये मुरुड कसं वाटलं?
मस्त.
आता तुला ना आता पुढे आता आपलं हे काय म्हणतात फिश मार्केट येतो, फिश मार्केट ते पण दाखवतो.
बघताय आता मस्त असे टर्न वगैरे आहे. आता इथून बघा, इथून इथे जुनी जुनी आहे बघा घरं पण आहे अजूनपर्यंत, जुनी जुनी घरं पण आहेत. आणि आता आपण जे आलो माहिती आहे, इथे आईची भरपूर ओळख आहे या फिश मार्केटमध्ये. माझा मोठा दादा आहे ना, माझा मोठा दादा आहे ना, त्याची बायको पण याच गावातली.
आईंची. हम्म.
बघताय अजून मस्त वाटतं ना एकदम. इथे आपण सकाळी आहे ना आपण एक्सप्लोअर करायला येऊ. इथं मोठा फिश मार्केट होतो सकाळी सकाळी, निलाव वगैरे होतो माशांचा. हे बघा इथे ना, इथे सगळा मोठा फिश मार्केट बसतो. आता संध्याकाळ झाली ना, संध्याकाळी पण येतात. बाजूलाच मस्त आहे की आपलं समुद्र वगैरे आहे. हे बघ आहेत बसलेत बघ, आहे ना. आता सुकी मच्छी घेऊन बसलेत. हो हो हो, आईला उडवणं बाकी काय नाही. बाजूलाच मस्त इथे आहे. ताडीमाडी केंद्र बंद आहे. किती वाजता खोलेल?
Oh my God.
सकाळी 9 ते रात्री 9. ताडे अजून कुठेतरी भेटते. हा बा इथं बघ, इथे मस्त वाटते, छान आहे मस्त ना.
भारी वाटतंय ना?
इथे ना, इथे बघ, इथे पाटील खानावळ वगैरे आहे ना, इथे भरपूर फेमस आहे मुरुडची. जसे ते सारिका खानावळ वगैरे आहे ना, तसे इथे पाटील खानावळ पण आहे. दाखवतो तुम्हाला, एवढी फेमस आहे ना की आपले सेलिब्रिटी वगैरे इथे येऊन जेवून जातात. ते पाटील जर इकडे आले ना, पाटील खानावळला येऊन जेवून जातात सेलिब्रिटी. आपण इथून जाऊया नंतर, तुम्हाला ते दाखवूया. ते नंदाई खानावळ आहे, हे श्रेयस खानावळ आहे. याचा इथं लाईन जर कोणाला आलं स्टे वगैरे केले ना तर बरं आहे. इथे इथे पार्किंगला जागा आता नवीन बनवली आहे, मस्त आहे. नाही इथे छान नौका स्टेसाठी वगैरे पूर्ण एकदम असे चांगले सोय करून ठेवलेत. हॉटेल किनारा वगैरे आहे बघताय.
भाजी भाजी बघता.
हा इथे म्हणजे डेव्हलप होत आहेत की काहीतरी नवीन आता इंटेरियर करतात वाटतं बीच साईडला. म्हणजे अजून मध्ये आपल्या कोकणमध्ये भरपूर पर्यटनासाठी सुधारत आहे मित्रांनो. त्याला आवाज येत नसेल आपला आवाज, थोडा हवा येते ना, बीचची पण हवा आहे. जर तुम्हाला काय स्कार्फ वगैरे काय घ्यायचं असेल तर इथे सगळे एकदम लाईनशीर सगळे दुकान आहेत. तेच मित्रांनो, आईस्क्रीम काय आहे सगळे खाणावले आहेत इथे.
तर मित्रांनो आलात आपण कुठे आलो रे? मुरुड बीचला आलोय. खरं तर म्हटलं बघूया युवराजला माहिती आहे की नाही, एवढा वेळ येतो आणि येऊन मला कामं काय दिलेत, फोटो काढायचे, फोटो घ्यायचे म्हणजे याचे हेच असतात. हे बघा हा अजून आता या आयटमला इम्प्रेस करायला तर फोटो काढायला लागले. काय बोलणार, आता पप्पाच दाखवतो. हो भारी रे.
अरे चष्मा पहन, अरे चष्मा घाल.
हे बघताय, चष्मा घाल, चष्मा भारी वाटेल अजून, लुक भारी वाटते रे. ओ my God, खाली बघ आता पकड असं. अजून अजून खाली का चालायचं. तर मित्रांनो बायको बघता किती एन्जॉय करते. काय केलंय ए सर? माय गॉड, नजर ना लगे किसी को. एन्जॉय करतेस ना, बोल मजा आली, एन्जॉय करतेस ना? बघता किती मजाच मजा करते बायको. खरं तर आपल्या या बीचला आले तर एकदम फुल एकदम बोलतो माहोल बनवतो, माहोल वेगळीच मजा आहे. छान असा सनसेट होतो बघा. जाऊया आता याच्यानंतर अजून कुठे जायचं तुला अजून? तर इथे बघता मित्रांनो, इथे बोट्स वगैरे पण आहेत. सो त्याच्या क्या चार्जेस है भाई? हाँ, 200 रुपये राउंड, दो लोग बैठ सकते हैं. ओके, कितना बड़ा राउंड रहता है? 1 किलोमीटर. फिर यहाँ से कितना जाएगा फिर भी वहाँ से और आगे? अच्छा, 1 किलोमीटर का 200 रुपये, दो दो जन बैठते हैं. चला मित्रांनो बघताय ते खरं तर राईड्स जर कोणाला असं अफोर्डेबल असेल, घ्यायचं असेल तर राईड्स घेऊ शकता. आम्हाला तर आम्ही आमच्या गाड्या आणल्या त्याच बेस्ट आहेत. <laughs> काय का आपण आपल्या गाड्या आणल्या त्याच बेस्ट आहेत ना आपल्याला. सो म्हटलं आम्ही हे घेत नाही, कारण पैशाचा विषय नाही आहे, पण कशाला उगाच आपण पैसा फेजून खर्च करायचं, त्याच पैशामध्ये काहीतरी आपलं खाणं पिणं पण होऊन जाईल ना का. मग बघताय बायको तर खुश झाली, खुश झालीस ना? हा शेवट म्हणजे आज जेवायला मस्त भेटणार वाटतं. हा नाही भेटणार जेवायला तर. युवराज कुठे गेलेला?
युवराजला ते अर्जंट कॉल आलेला. <laughs> हा युवराजला अर्जंट कॉल आलेला ना. काय तर शिव्या घालस काय?
ते अलिबाग सारखं ते बघ, हे होत ते नारळ बघ.
हो तर इथं बघा तुम्हाला सगळं लाईन ना एकदम नारळाची झाडं भेटणार बघा, इथे मस्त छान वाटतं ना. आणि आपली गाडी आहे तर आपल्याला काय टेन्शन नाही, कधी या कधी जा असं. सो थांब विनीत, मजा आली का खरं? आणि आमचा फोटोशूट कसं वाटलं? मला एवढी मेहनत केली, एकदा तारीफ तरी कर. <laughs> सो बाबाजी मजा आली का तुम्हाला?
एक नंबर.
पक्का ना? आता परत फॅमिलीला घेऊन याल का ताईला वगैरे? विषयच नाही, यावंच लागेल आपल्याला गावामध्ये. सो चला आता आपले मोबाईलची बॅटरीसुद्धा लो चालली आहे आणि लवकरात लवकर घरीसुद्धा जायचं. तर किती वाजले आपले? 5:30 वाजले, म्हणजे आपल्याला 6:30पर्यंत निघावं लागेल. अजून जरा आपण मार्केट वगैरे थोडं फिरूया आणि नंतर आपलं काय ते सामान पण घ्यायचं आहे ना आपल्या इथून मार्केटमधून. सो तुला हिची खास ख्वाहिश होती की लस्सी प्यायची म्हणून. सो आपल्या हनुमान हॉटेलची लस्सी एकदम बेस्ट असते.
आता आम्ही जाऊन लस्सी पिणार आहोत सगळे मिळून.
हां
तुम्ही पण या प्यायला.
हां, आणि आम्ही काळी झालेली आहे बघताय, काळी झालेली आहे बायको. आलोय हनुमान हॉटेलला पण बघताय, खाजायला टाइम लागेल पण यांचा आधीच खाऊन मोकळा झालाय. आणि मला कोण देणार?
<laughs>
हे बघा, हे मतलबी बायको आहे, म्हणजे असं आहे ना, एकटे एकटे खाते मी.
थोडंसंच खाल्लं, थोडंसं जास्त
खाल्लं ना असं नाही घेवा नवरा देव दे असं काय वाटत नाही.
एकदम एवढंच होतं.
जाऊ द्या,
ए आपण ह्याला काहीतरी बोलतो.
पावपा गेला ती ना. सो टाइम लागेल, ते 10-15 मिनटं लागतील ना? 10-15 मिनिट ना. लस्सी दो ना बाय 5 का बेलो
भात कोणाला?
8 ना 1 2 3 4 5. तर मित्रांनो थोडा खाजायला टाईम लागणार, अर्धा एक तास लागतील, तोपर्यंत वाट बघूया. आणि इथे लस्सी पण खूप फेमस असते. सो आपलं हनुमान हॉटेल फक्त आहे ना याचीच. सो म्हटलं की हा होता आजचा थोडासा व्हिडिओ छोटासा तुमच्यापर्यंत. बायको आलं फिरायला, म्हटलं काहीतरी जे प्लेस वगैरे आहे ते आपण थोडा व्हिजिट केला असता. तुम्ही सुद्धा फिरायला येत असाल तर तुम्ही नक्की त्या जागेत व्हिजिट कराच. सो आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या कॅमेराची बॅटरी जे पूर्ण लो झाली आहे, यापुढे व्हिडिओसुद्धा बनवायला तर जमणार नाहीत. चला जाऊया, भेटूया एका पुढच्या एका नवीन व्हिडिओ. तुम्हाला टाटा बाय बाय. हो बाबा, हा बाबा बघा, बाबा काय बोलायचं तुम्हाला? <laughs> सो जाऊया.